जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत दादासाहेब फाळके पुरस्कारचे महत्त्वाचे प्रश्न. बघा विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही कॉम्पिटिटिव्हची एक्झाम असो त्याच्यावर हे प्रश्न विचारले जातात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. तर बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीस आपण बघत आहोत. दोन हजार तेवीसमध्ये हा पुरस्कार देण द्यायला पाहिजे होता, परंतु काही कारणामुळे तो देता नाही आला आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये त्या पुरस्काराचं वितरण झालं आहे. तर बघा, पहिला प्रश्न, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसचे हे कोणते संस्करण म्हणजेच एडिशन होते? तर दोन हजार पंचवीसचे हे कोणते एडिशन होते? तर आन्सर आहे सेवन्टी वन, एकाहत्तरवे एडिशन होते. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? आता दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसचे आयोजन हे नवी दिल्लीमध्ये करण्यात आले, विज्ञान भवन या ठिकाणी, विज्ञान भवनच्या नवी दिल्लीमध्ये. ठीक आहे, नवी दिल्लीमध्ये याचे आयोजन करण्यात आले. आणि कोणाच्या हस्ते दादासाहेब फाळके पुरस्काराचं वितरण करण्यात आलं? तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते. बघा, तिसरा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात आला? तर आता बघा, दादासाहेब फाळके पुरस्काराचं जे वितरण आहे ते राष्ट्रपतीच करतो, तर राष्ट्रपती याचं बरोबर उत्तर आहे. कोणी केलं? द्रौपदी मुर्मू यांनी. त्यानंतरचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता बेस्ट ॲक्टरचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे किंवा कोणाला देण्यात आला आहे? तर दोन हजार तेवीसच्या मूव्हीसाठी हा पुरस्कार देण्यात आला. दोन हजार तेवीसमध्ये जेवढे बी पिक्चर निघले त्याच्यासाठी दादासाहेब फाळके पुरस्काराचं आयोजन आता दोन हजार पंचवीसमध्ये करण्यात आलं, हे लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, बेस्ट ॲक्टरचा पुरस्कार शाहरुख खान आणि विक्रांत मेसी दोघाला देण्यात आला. आता शाहरुख खान यांना जवान या पिक्चरासाठी देण्यात आला, जवान या चित्रपटासाठी, आणि विक्रांत मेसी यांना बारावी फेल, ट्वेल्थ फेल या चित्रपटासाठी देण्यात आला, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री बेस्ट ॲक्ट्रेसचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर बेस्ट ॲक्ट्रेसचा पुरस्कार राणी मुखर्जी यांना देण्यात आला. कोणत्या पिक्चरसाठी? तर बघा, मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटाची या चित्रपटासाठी हा पुरस्कार राणी मुखर्जी यांना प्रदान करण्यात आला. नंतरचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट फीचर चित्रपट बेस्ट फीचर फिल्मचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? तर कोणत्या चित्रपटाला देण्यात आला आहे? तर बारावी फेल, ट्वेल्थ फेल हा हिंदी चित्रपट आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, यामध्ये निर्देशक निर्देशक ठीक आहे, सर्वोत्कृष्ट निर्देशक बेस्ट डायरेक्शनचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर सुदीप्तो सेन. सुदीप्तो सेन यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. कोणत्या चित्रपटासाठी? तर the Kerala story या चित्रपटासाठी. ओके. नंतरचा प्रश्न, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रा अभिनेता बेस्ट सपोर्टिंग ॲक्टरचा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर बघा, बेस्ट सपोर्टिंग ॲक्टरचा पुरस्कार दोघाला प्रदान करण्यात आला आहे संयुक्तरित्या. बघा, विजय राघवन यांना कोणत्या चित्रपटासाठी? पुक्कालम हा मल्याळम पिक्चर आहे आणि दुसरा पुरस्कार एम एस भास्कर यांना देण्यात आला बेस्ट सपोर्टिंग ॲक्टरसाठी. कोणत्या चित्रपटासाठी? तर पार्किंग, आणि हा चित्रपट चित्रपट तामिळ आहे. ठीक आहे, तामिळ भाषेमध्ये आहे. नंतरचा प्रश्न बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री बेस्ट सपोर्टिंग ॲक्ट्रेसचा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर या ठिकाणी सुद्धा संयुक्तरित्या हा पुरस्कार देण्यात आला दोघांना, दोन अभिनेत्रीला. पहिली आहे उर्वशी आणि चित्रपट आहे उल्लोज उल्लोजुक्कू हा मल्याळम पिक्चर आहे. नंतर आहे जानकी बोडीवाला यांना वश या चित्रपटासाठी हा पुरस्कार देण्यात आला. ही गुजराती मूवी आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो बघा, दहावा प्रश्न आहे आपला, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वश्रेष्ठ संपूर्ण मनोरंजन फिल्मचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? बघा, एंटरटेनमेंट मूवी, मनोरंजन मूवी म्हणून कोणत्या चित्रपटाला हा पुरस्कार देण्यात आला? तर रॉकी और रानी की प्रेम कहाणी या चित्रपटाला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतरचा प्रश्न बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वश्रेष्ठ बाल चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या मराठी चित्रपटाला मिळाला आहे? मोस्ट I am P प्रश्न आहे हा महाराष्ट्रासाठी विद्यार्थी मित्रांनो. बघा, तर सर्वश्रेष्ठ बाल चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या मराठी चित्रपटाला मिळाला आहे? तर नाळ टू दोन हजार तेवीसमध्ये हा पिक्चर निघाला होता. ठीक आहे, नाळ टू या चित्रपटाला बेस्ट चाइल्ड मूवीचा पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वश्रेष्ठ बालकलाकार बेस्ट चाइल्ड आर्टिस्टचा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? हे सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे महाराष्ट्रासाठी. बघा, यामध्ये पाच बालकलाकारांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे, परंतु जे सर्वात चर्चित आहे ती त्रिशा ठोसार ही अवघ्या चार वर्षाची मुलगी आहे विद्यार्थी मित्रांनो, कलाकार आहे आणि तिला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूद्वारा. तर बघा, त्रिशा ठोसार यांना हा पुरस्कार मिळालेला आहे नाळ टूसाठी. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वश्रेष्ठ बालकलाकार बेस्ट चाइल्ड आर्टिस्टचा पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? टोटल पाच जणाला देण्यात आला, त्याच्यापैकी त्रिशा ठोसार एक, त्यानंतर हे चार जण बघा, श्रीनिवास पोकळे, त्याच्यानंतर भार्गव जगताप, नंतर आहे कबीर खंदारे आणि सस सुकृती वेणी बांद्रेड्डी. ठीक आहे, हे मल्याळम किंवा तामिळ. त्यानंतरचा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वश्रेष्ठ पार्श्वगायक पुरुष मेलचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो P V N S Rohit यांना. कोणत्या चित्रपटासाठी? तर बेबी या चित्रपटासाठी आणि हा तेलुगू चित्रपट आहे. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वश्रेष्ठ पार्श्वगायक महिला फिमेलचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर बघा, महिलांमध्ये कोणाला मिळालेला आहे? तर तर शिल्पा राव आणि चित्रपट आहे जवान मूवी, हिंदी चित्रपट आहे आणि कोणत्या गीतासाठी मि मिळाला आहे? तर चलिया गीत. नंतरचा प्रश्न बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वश्रेष्ठ छायांकनचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर सर्वश्रेष्ठ छायांकन प्रशांतनू महापात्रा, चित्रपट आहे the Kerala story या चित्रपटासाठी हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. नंतरचा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ साऊंड डिझाईनचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर याच्यामध्ये हा बघा संयुक्तरित्या मिळाला आहे दोघांना. पहिला आहे सचिन सुधाकरन आणि दुसरा आहे हरिहरन मुरलीधरन. ठीक आहे, चित्रपट आहे ॲनिमल. ॲनिमल मूवीसाठी हा पुरस्कार देण्यात आला. नंतरचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, अठरावा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वश्रेष्ठ संपादनचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? सर्वश्रेष्ठ संपादनचा पुरस्कार मिथुन मुरली यांना मिळालेला आहे. कोणत्या मूवीसाठी? पुक्कालम, आणि हे मल्याळम मूवी आहे. नंतरचा प्रश्न बघा, दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? आता बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार हा एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षापासून देण्यात आला आणि पहिला पुरस्कार हा देविका राणी यांना मिळाला. हे लक्षात ठेवायचं आहे, देविका राणी. ओके, नंतरचा प्रश्न बघा. बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार प्राप्त करणारी पहिली व्यक्ती कोण? एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये जेव्हा या पुरस्काराची सुरुवात झाली तेव्हा कोणाला मिळाला तो? देविका राणी यांना दादासाहेब फाळके पुरस्कार पहिल्यांदा प्रदान करण्यात आला, तेव्हापासून या पुरस्काराची सुरुवात झाली. ठीक आहे, त्यानंतर बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? आता दोन हजार पंचवीसमध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर अभिनेता मोहनलाल यांना. ठीक आहे, मोहनलाल यांना हा पुरस्कार मिळाला, दादासाहेब फाळके पुरस्कार. त्यानंतर नंतरचा प्रश्न बघा, आपला शेवटचा प्रश्न, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार चोवीस. आता असा पण प्रश्न विचारू शकते की मागच्या वर्षी दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर अभिनेता मिथुन चक्रवर्ती यांना दोन हजार चोवीसमध्ये दिला आणि दोन हजार पंचवीसमध्ये मोहनलाल यांना दिला दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार तेवीससाठी. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, हे महत्त्वाचे प्रश्न आपण बघितले. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.